भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी आजपासून भव्य रामनाम जागर सोहळ्याचे आयोजन चंदगड येथे हजगोळी बुद्रुक येथे केले आहे व याचा शुभारंभ आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार विनयजी कोरे व शिवाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या सोहळ्यात सहभाग घेऊन आनंद द्विगुणित करण्याचे आवाहन शिवाजीराव पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून केले.
जय श्रीराम. राजगोळी बुद्रुक येथे श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मी येतोय, आपणही सर्वांनी यावं आणि श्रीराम प्रभूंचं दर्शन घ्यावं. त्या धर्तीवरती आपण भव्य भजन स्पर्धा घेतोय, कीर्तन घेतोय, दिंडी सोहळा आहे, संगीत स्पर्धा आहेत, महिलांना हरिपाठ स्पर्धा आहेत आणि आपण भव्य दिव्य अशी चौदा फुटी श्रीराम प्रभूंची मूर्ती, त्यांचं आगमन होईल, त्यांचं पादपूजन होईल, त्यासाठी आपल्या सर्वांनी उपस्थित यावी ही विनंती. त्याचबरोबर आपल्याला दोन्ही टायमाला तीर्थप्रसादाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. मी स्वतःही येतोय, आपण स्वतः सर्वांनी यावं, सहकुटुंब सहपरिवार यावं, हीच माझी विनंती. जय श्रीराम.